नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण IMP one liner अभ्यासणार आहोत, जे की सर्व प्रकारच्या परीक्षेमध्ये विचारले जातात. तर हे थोडंसं सिरीज आपण रॅपिड फायर पद्धतीने अभ्यासणार आहोत. तर बघा, चला तर पहिला प्रश्न काय आहे बघूयात आपण. जोसेफ मॅझिनीचे चरित्र कोणी लिहिलेले आहे? जोसेफ मॅझिनीचे चरित्र विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेलं आहे. भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? तर भारताचे पितामह म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. पदार्थांच्या सर्वात लहान कणांना काय म्हणून ओळखले जाते? तर पदार्थांच्या सर्वात लहान कणांना अणु म्हणून ओळखले जाते. अणु हा पदार्थांचा सर्वात लहान कण आहे. भारताच्या भूसीमा किती देशांना भिडतात? भारताच्या भूसीमा 7 देशांना भिडतात. पुढचा प्रश्न, अर्थशास्त्राचे जनक कोणास मानले जाते? तर अर्थशास्त्राचे जनक ॲडम स्मिथ यांना मानले जाते. पुढे बघा, भारताच्या दृष्टीने राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? तर भारताच्या दृष्टीने राष्ट्रीय जलचर प्राणी डॉल्फिन आहे, जे की ते आपल्याला गंगा नदीमध्ये पाहायला भेटतो. देवीच्या 3.5 शक्तिपीठापैकी अर्धे पीठ कोणते आहे? तर वणी आहे. वणी हे कोठे आहे? तर नाशिकमध्ये आहे. बघा, भारत स्वतंत्र झाला तेव्हा राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर आचार्य कृपलानी हे काय होते? भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारताचे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम कोणत्या देशात बहाल करण्यात आलेला आहे? तर स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम भारत या देशामध्ये बहाल करण्यात आलेला आहे. हर्णे बंदर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? हर्णे बंदर हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. भारतात मुख्यत्वे जून ते सप्टेंबर या काळात पाऊस पडतो. हा पाऊस कोणत्या प्रकारच्या वाऱ्यापासून पडतो? तर कोणत्या प्रकारच्या वाऱ्यापासून पडतो? तर मोसमी वारे या प्रकारच्या वाऱ्यापासून हा पाऊस पडला जातो. तर 13वा प्रश्न बघा, राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात कोणत्या प्रकारची मृदा सापडते? भारताच्या अधिक पावसाच्या प्रदेशात जांभी या प्रकारची मृदा सापडते. पुढचा प्रश्न बघा, भारतातील कुठल्या शहरास टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? तर नागपूर या शहरास टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. भारूड हा काव्य प्रकार कोणामुळे ओळखला जातो? तर भारूड हा काव्य प्रकार संत एकनाथ यांच्यामुळे ओळखला जातो. कोणती भाषा द्रविडियन गटातील भाषा आहे? तर तामिळ ही भाषा द्रविडियन गटातील भाषा आहे. संजय गांधी नॅशनल पार्क कोठे आहे? तर संजय गांधी नॅशनल पार्क मुंबई येथे आहे. अंदमान बेट समूहातील टिंबटिंब हे ज्वालामुखी निर्मितीचे बेट आहे. तर कोणते आहे? बॅरन हे ज्वालामुखी निर्मितीचे बेट आहे.
अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था श्रद्धानंद छात्रालय स्थापना हे कार्य कोणी केलेलं आहे? तर डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केलेलं आहे. पुढे बघा, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे. तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिलेलं आहे? तर तृतीय रत्न नाटक हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेलं आहे. चांदेली धरण कोणत्या नदीवर आहे? चांदेली धरण हे वेण्णा नदीवर पाहायला भेटते. पुढे बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेरेखोल पुलामुळे कोणती दोन राज्य जोडली गेली आहेत? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेरेखोल पुलामुळे कोणती दोन राज्य जोडली गेलेली आहेत? तर महाराष्ट्र व गोवा ही दोन राज्य जोडली गेलेली आहेत. लोकहितवादीचे पूर्ण नाव काय आहे? तर लोकहितवादीचे पूर्ण नाव गोपाळ हरी देशमुख हे आहेत. पुढचा प्रश्न काय आहे? राष्ट्रीय मतदान दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर राष्ट्रीय मतदान दिवस हे 25 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. भारतीय भूसेना दिन कधी असतो? तर भारतीय भूसेना दिन 15 जानेवारीला साजरा केला जातो. पुढे बघा, आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून कधी साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय योगा दिन 21 जूनला साजरा केला जातो. पुढे बघा, पोलीस दिन हा कोणत्या दिवशी पाळला जातो? तर पोलीस दिन हा 21 ऑक्टोबरला पाळला जातो. राष्ट्रीय मतदार दिवस कोणता आहे? तर राष्ट्रीय मतदान दिवस 15 जानेवारी हा आहे. पुढचा प्रश्न बघा, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर जागतिक पर्यावरण दिन 5 जूनला साजरा केला जातो. पुढे बघा, वाघांसाठी राखीव असलेला दुधवा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? तर पानिपत हे शहर हरियाणा या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, माणिकडोह बिबट्या बचाव केंद्र कोणत्या तालुक्यात आहे? तर माणिकडोह बिबट्या बचाव केंद्र जुन्नर तालुक्यात आहे. तर पुढचा प्रश्न बघा, भारतीय राजमुद्रे वरील सत्यमेव जयते हे टिंबटिंब यांच्यातून घेण्यात आलेले आहे. तर कशामधून घेण्यात आलेले आहे? मुंडकोपनिषदन यांच्यातून घेण्यात आलेले आहेत. तर पुढचा प्रश्न बघा, टिंबटिंब हे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते. तर कोण काय होते? तर दीनबंधू हे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते. पितळखोर या प्राचीन लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर पितळखोर या प्राचीन लेणी संभाजीनगर येथे आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठा अभयारण्य पेंच हे टिंबटिंब जिल्ह्यात आहे. तर कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर या जिल्ह्यामध्ये पाहायला भेटतो.
पुढचा प्रश्न बघा, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई यांचा टिंबटिंब साली जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झालेला आहे. तर कोणत्या साली झालेला आहे? तर 2004 मध्ये झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, गावातील जन्म, मृत्यू, विवाह इत्यादी गोष्टींची नोंद कोणता कर्मचारी ठेवतो? तर ग्रामसेवक हा जन्म, मृत्यू, विवाह इत्यादी गोष्टींची नोंद ठेवतो. राष्ट्रपतींना महाभियोगाद्वारे पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणास असतो? तर पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणास असतो? तर संसदेला असतो. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितात? तर लोकसभेचे अध्यक्ष भूषवित असतात. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारलेला आहे? बघा, महत्वाचा प्रश्न आहे, बऱ्याचदा विचारलेला आहे. भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारलेला आहे? तर 1949 रोजी भारतीय संविधान स्वीकारलेला आहे. भाषिक तत्वावर निर्माण केलेले पहिले राज्य कोणते आहेत? पहिले राज्य विचारलेले आहे तर कोणते आहेत? तर आंध्र प्रदेश हे पहिले राज्य आहेत. बघा पुढचा प्रश्न, वंदे मातरम हे गीत टिंबटिंब यांच्या आनंदमठ या कादंबरीतून घेण्यात आलेले आहे. तर कोणाच्या? तर बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्या आनंदमठ या कादंबरीतून वंदे मातरम हे गीत घेण्यात आलेलं आहे. भारतीय संसदीय व्यवस्थेचा टिंबटिंब हा केंद्रबिंदू आहे. तर कोण असतो? तर पंतप्रधान हा केंद्रबिंदू असतो. 1953 मध्ये स्थापन झालेल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती फाजल अली हे आहेत. संसदेच्या सदस्यांना काय म्हटले जाते किंवा काय म्हणतात? तर खासदार म्हटले जाते. राष्ट्रपतींचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर राष्ट्रपतींचा कार्यकाल 5 वर्षाचा असतो. घटक राज्याचे राज्यपाल कोणाकडून नेमले जातात? काय विचारलेलं आहे? घटक राज्याचे राज्यपाल कोणाकडून निवडले जातात? तर राष्ट्रपतीकडून निवडले जातात. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या घटनेच्या कोणत्या कलमानुसार भारतात निवडणूक होतात? तर 324 या कलमानुसार भारतात निवडणुका घेण्यात येतात. तर सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? तर न्यायमूर्ती फातिमा बीवी काय होत्या? तर सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या न्यायाधीश म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली होती. पहिल्या केंद्रीय महिला कॅबिनेट मंत्री कोण होत्या? तर राजकुमारी अमृता कौर हे काय होत्या? तर पहिल्या केंद्रीय महिला कॅबिनेट मंत्री ह्या होत्या.
पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे पठार कोणत्या खडकापासून बनलेले आहे? तर बेसाल्ट या खडकापासून बनलेले आहेत. पांढरे सोने पिकवणारा जिल्हा कोणता? तर पांढरे सोने पिकवणारा जिल्हा यवतमाळ हा आहे. लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश विचारलेला आहे. महत्वाचा प्रश्न आहे बघा, लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर अंदमान निकोबार हा आहे. पृथ्वीच्या सर्वात मधल्या थराला काय म्हटले जाते? तर प्रावरण म्हटले जाते. पृथ्वीच्या सर्वात मधल्या थराला प्रावरण म्हटले जाते. महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर तापी नदी ही महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी आहे. सातपुडा पर्वतरांगामुळे टिंबटिंब व टिंबटिंब नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. तर कोणत्या नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे? नर्मदा व तापी नदीची खोरी सातपुडा पर्वतरांगेमुळे वेगळी झालेली आहे. पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह शुक्र आहे. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण आहेत? तर वि स खांडेकर हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत. पुढचा प्रश्न बघा, नरनाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अकोला या जिल्ह्यामध्ये नरनाळा किल्ला आपल्याला पाहायला भेटतो. पुढचा प्रश्न बघा, प्राणहित म्हणून टिंबटिंब व टिंबटिंब यांच्या एकत्रित प्रवाहास ओळखले जाते. तर कोणास ओळखले जाते? वर्धा आणि वैनगंगा यांना ओळखले जाते. पंडित शिवकुमार शर्मा कोणत्या वाद्यांचे प्रसिद्ध वादक होते? तर कोणत्या वाद्याचे प्रसिद्ध वादक होते ते? तर संतूर या वाद्याचे प्रसिद्ध वादक होते. महाराष्ट्रात ई ऑफिस प्रणाली लागू करण्यात आलेला पहिला जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा आहे. पुढचा प्रश्न बघा, पिट्स इंडिया ऍक्ट कोणत्या साली मंजूर झालेला आहे? तर 1784 साली मंजूर झालेला आहे. महात्मा गांधीचे राजकीय गुरु कोण होते? तर गोपाळ कृष्ण गोखले हे महात्मा गांधीचे राजकीय गुरु होते. पुढचा प्रश्न बघा, सालारजंग म्युझियम कोठे आहे? तर हैदराबाद येथे सालारजंग म्युझियम आहे. आजचे प्रश्न संपलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you so much.